The Daily Update News.
लातूर येथील अनुष्का पाटोळे मृत्यू प्रकरणाचे पडसाद यवतमाळात सकल मातंग समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयातील अनुसूचित जाती मातंग समाज प्रवर्गातील विद्यार्थिनी कुमारी अनुष्का किरण पाटोळे हिच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरले. या घटनेचे तीव्र पडसाद यवतमाळ जिल्ह्यात उमटले असून आज सकल मातंग समाज व जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना कडक मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. लातूरच्या जवाहर नवोदय विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या चौदा वर्षीय अनुष्का पाटोळे हिचा मृत्यू अत्यंत संशयास्पद परिस्थितीत झालाय. या प्रकरणात प्राथमिक तपास दिशाभूल करणारा ठरला असून शाळेतील मानसिक छळ, जातीय भेदभाव किंवा संस्थात्मक निष्काळजीपणा यातूनच हा प्रकार घडल्याचा दाट संशय निवेदनात व्यक्त करण्यात आलाय. आंदोलकांनी प्रशासनासमोर पुढील मागण्या मांडल्या आहेत. यामध्ये अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा, सदर प्रकरणात अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणवीसशे एकोणनव्वद नुसार तातडीने गुन्हा दाखल व्हावा. या प्रकरणाची व्याप्ती पाहता राज्यस्तरीय स्वतंत्र चौकशी समिती एसआयटी किंवा सीबीआय मार्फत तपास व्हावा. खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून दोषींना फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा व्हावी. पीडित पाटोळे कुटुंबाला शासनाने तातडीने आर्थिक मदत व संरक्षण द्यावे. तर कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित अधिकारी व शाळा व्यवस्थापनावर कठोर कारवाई करावी. निवेदन सादर करताना सकल मातंग समाजाच्या नेत्यांनी इशारा दिलाय की जर या प्रकरणात शासनाने तात्काळ हस्तक्षेप करून पीडितेच्या कुटुंबाला न्याय दिला नाही तर यवतमाळ जिल्ह्यात तीव्र आणि उग्र आंदोलन छेडले जाईल. या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीला सर्वस्वी शासन आणि प्रशासन जबाबदार असेल. यावेळी मातंग समाजाचे विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
लातूरला झालेली घटना आहे. तिथे अ, सहावीमध्ये शिकत असलेली, नवोदय विद्यालयामध्ये असलेली ती मुलगी वसतिगृहामध्ये तिचा खून झालेला आहे. ती फाशी दिलेल्या अवस्थेत आम्हाला तिथे मिळालेली आहे आणि त्या संदर्भात आम्ही इथे मोर्चा, आक्रोश मोर्चा काढलेला आहे. जवळपास हजार दीड हजारच्या संख्येने आमचे लोक आलेले आहेत तिथे. सकल मातंग समाजाच्या वतीने हा मोर्चा आहे आणि आमच्या मागण्या ही आहे की ते जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आतापर्यंत जवळपास सतरा दिवस झाले, अजूनपर्यंत काहीही जसं प्रोसेस व्हायला पाहिजे ते अजूनपर्यंत झालेली नाही. म्हणून आज सगळा समाज आणि सगळ्या लहान लहान मुलीसुद्धा अनुष्काला न्याय मिळा मिळाला पाहिजे त्यासाठी इथे आलेलो आहे आम्ही. आणि आमची स- हीच अपेक्षा आहे हीच अपेक्षा आहे जिल्हाधिकाऱ्यांना की आम्हाला सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे अनुष्काला. त्याच संदर्भात आम्ही आलो.
काय नाव तुमचं?
Pallavi Ingole.
हा, बोला सर.
या शाहू फुले आंबेडकर आणि अण्णाभाऊंच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या ज्या मायलेकी आहे, उद्याच्या भावी ज्या काही स्वप्न बघणाऱ्या ज्या आमच्या जिजाऊ आहेत, मुक्ता आहे, सावित्रीबाई फुले आहे, सावित्रीच्या लेकी आहेत, शिक्षण क्षेत्रामध्येच जर अशा प्रकारच्या घटना होत असेल तर मग थोडी समा-, समा-, समाधानी बघावं कोणाकडे? कुंपणच जर शेत खात असेल तर त्या मग शेताने बघावं कोणाकडे? उद्याची ही आमची संपत्ती आहे महाराष्ट्राची, ही मुक्ता आहे, ही अनुष्का आहे आणि अनुष्काला अशा पद्धतीने जर तिच्या नवोदय विद्यालयाच्या वसतिगृहामध्ये तिच्या बेडवर बसलेल्या अवस्थेमध्ये तिला टॉवेल बांधलेला आहे. आणि मला असं वाटतं की आत्महत्या नावाचं आपण फार छान गोंडस असं नाव आपण प्रत्येक घटनेला देतोय आणि त्याची संवेदना आपण कुठेतरी कमी करतो. आणि म्हणून आम्ही सर्व सकल मातंग समाज माध्यम माध्यमातून या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामधल्या ज्या काही विविध सामाजिक संघटना आहेत, पंचवीस संघटना आहे आणि विदर्भ मातंग समाज संघटना असेल, लहुजी शक्ती सेना असेल, या ठिकाणच्या सर्व संघटना ज्या आहेत त्या ठिकाणी एकवटलेल्या आहे. हजारो लोक आता त्या एल आय सी चौकामध्ये बसून आहेत. आम्ही सविनय मार्गाने सोळा तारखेला सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं. आज पण आम्ही तुमच्या माध्यमातून आमच्या ज्या भावना आहे, हा जो भावनेचा उद्रेक आहे महाराष्ट्रामधील आमच्या ज्या शासनाला, प्रशासनाला जागा करण्यासाठी, या झोपलेल्या शासनाला वास्तव समोर आणण्यासाठी आज त्या कुटुंबाकडे आमची अनुष्का नाही आहे, पण त्या अनुष्काच्या परिवारावरती ठपका ठेवण्यात आलेला आहे की तुमच्या मुलीने आत्महत्या केली. ती घरी असते तर आम्ही समजू शकलो असतो की दबाव, काहीतरी भावना दुखावली असेल, परंतु शासनाच्या ठिकाणी ती वसतिगृहामध्ये, त्या वसतिगृहात नवोदय विद्यालयाच्या वसतिगृहाचे प्रमुख हे जिल्हाधिकारी असतात. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणच्या लातूरच्या जिल्हा महिला अधिकारी आहेत, पण त्यांच्या संवेदना बोथर झालेल्या दिसतात. आणि अशा प्रकारे आम्हाला असं वाटतं की उद्याच्या आमच्या मुक्ता, अनुष्का, सावित्री आणि जिजाऊ या जर अशाच जर मारल्या जात असतील तर त्यांनी जो अट्टहास केला होता सावित्रीच्या माध्यमातून, जिजाऊच्या माध्यमातून, मुक्ताच्या माध्यमातून, तर मला असं वाटतं की जगणं हे महाग झालेलं आहे आणि मरणं स्वस्त झालेलं आहे. आणि त्याला स्वस्त मरणाला आपण छान महा आत्महत्या शब्द दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्वजण अनुष्काच्या न्यायासाठी एक पाऊल, अनुष्काच्या न्यायासाठी एक पाऊल आम्ही सर्व समाज संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी टाकतो आहे. आणि निश्चितच तुमच्या माध्यमातून ह्या भावना महाराष्ट्र शासनाला पोहोचतील असा आम्ही आग्रह करतो, आशावाद तुमच्या प्रती मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.